श्रीराम. आता आपण एकशे अठ्ठेचाळीसावा श्लोक बघूया. निराकार आधार ब्रह्मादिकांचा, जया सांगता सीणली वेद वाचा, विवेके तदाकार होऊ निराहे, मना संत आनंत शोधू निपाहे. श्रीराम. मूलतत्व ज्याला सत्य किंवा ब्रह्म असे म्हणायचे ते वाणीने वर्णन करता येत नाही, मनाला आकलन होत नाही, बुद्धीला त्याचे विचार येत नाही. वेद ही परमेश्वराची जगत कल्याणासाठी अपौरुषेय अशी दिव्य वाणी, पण तिलाही ब्रह्माचे वर्णन करता आले नाही. कोणतेही तत्व शब्दाच्या बळावर कधीही जाणले जात नाही, ते अनुभवास यावे लागते. बोटाने दाखवता येण्यासारखी ही अमुक अमुक म्हणून वर्णन करून सांगण्यासारखी ब्रह्मवस्तू नाही. ब्रह्मानंदाच्या आनंदासाठी ही अनुभव घेण्यासाठी साधना करावी लागते. परब्रह्माशी एकरूप व्हावे हाच परब्रह्म जाणण्याचा एकमेव मार्ग आहे. विवेकाने अनात्मवस्तूचे चिंतन बंद करून आपण परमात्म्याशी एकरूप होऊ शकतो. त्यासाठी आपले विचार, आपला स्वभाव, आपले वागणे ह्यात आमूलाग्र बदल करून आपल्या जीवनाला एक शिस्त लावून घ्यावी लागते. त्यासाठी गुरुपुत्र व्हावे लागते, कारण आपल्यात एवढा बदल घडवून आणण्यासाठी योग्य मार्गदर्शन हवे. म्हणून समर्थ म्हणतात, अनंताला शोधण्यासाठी संत शोधून पाहे. जय जय रघुवीर समर्थ.